सर्वांना जय जय रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलो आहोत देहू गावात आणि इथे आपण सर्वात प्रथम त्यांचं मूळ मंदिर शिळा मंदिर पाहायचं दर्शन करणार आहोत. तर चौथा टाळकरी प्रवेशद्वार इथे आपण पोहोचलो आहोत आणि त्याच्याच बाजूला इंद्राणी वडापाव आणि मिसळ सेंटर, जे मी मुद्दाम बोर्ड दाखवून दाखवलं ते कारण की तिकडे जे वडापाव आणि मिसळ दोन्हीही खूप छान आहेत. तर इथले वडापावची क्वालिटी, तिथली प्राइसिंग खूपच छान होती. जर तुम्ही थकलेले आहात, भूक लागली असेल तर हे वर्थ it आहे, म्हणून मी मुद्दामच हे मेन्शन केलं. तर चौदा टाळकरी प्रवेशद्वाराला कसं याल, तर देहूगावला थोडक्यात येण्यासाठी तुम्ही कुठूनही निगडीला या. मी मुंबईवरून आलो होतो, तर मुंबईवरून मी निगडीला उतरलो. निगडीवरून 350 कंटिन्युअस बस असतात देहूला, जे 14 टाळकरी प्रवेशद्वारापाशी मला सोडतात. तर तुम्ही तसं या निगडीवरून आणि 14 टाळकरी प्रवेशद्वारापाशी उतरा. तिथूनच प्रवेशद्वारापाशीच आपल्याला सर्वप्रथम श्री गणेशांचं दर्शन होतं. काही शुभकार्यापूर्वी गणेशांचं दर्शन आपण करतोच आणि अगदी त्याच्याच मागे आपल्याला दक्षिणमुखी काळा मारुती मंदिराचं दर्शन होतं, जे अगदीच प्रथम गणेशाच्या मंदिराच्या मागे आहे. तर इथली जी एनर्जी आहे ती तुम्ही जरूर महसूस कराल तिकडे जाऊन. तर तुम्ही मुद्दाम इकडे ठेवला आणि ते आपले छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर मूर्ती इकडे आहे, त्याचंही तुम्ही दर्शन करून घ्या. इकडे मारुतीच्या बाजूला नवग्रहांचं मंदिरही आहे, म्हणजे मारुतीच्या मूर्तीच्या बाजूलाच जर तुम्ही आतमध्ये जाल तर तुम्हाला पाहेल. इकडनं तुम्हाला यायचं आहे गणेश मंदिराच्या इकडून आतमध्ये आणि तुम्हाला ते दर्शन होईल. आणि जसं बाहेर पडाल तर तुम्हाला फक्त प्रवेशद्वाराकडून सरळ सरळ अगदी चालत जायचं आहे. तुम्हाला कुठेही कोणालाही विचारण्याची गरज नाही आहे. तर चांगला नाश्ता वगैरे करून घ्या आणि सरळ सरळ तुम्हाला जाताना मोस्टली खायच्या पियाच्या वस्तू तर भेटतीलच. मला त्यांची क्वालिटी माहिती नाही, जिथली क्वालिटी मला छान वाटली ते तुम्हाला रेकमेंड केलं. तर ते येता जाता तुम्हाला मोस्टली खेळणी, काही छोटी मोठी वस्तू असे भेटेल. इंद्रायणीचं कार्ड दिसेल आणि तिथेच बाजूला काळभैरवाचं मंदिर दिसेल, तिथेही तुम्ही दर्शन करून घ्या. काळभैरवाच्या मंदिराला बाजूला अजून एक नवसाला पावणारे गणपतीचं मंदिर आहे, जे आपण प्रथम दर्शन केलं त्यापेक्षा हे वेगळं मंदिर आहे त्याच लाईनीमध्ये. आणि ह्या मंदिराच्या जस्ट आता उजव्या बाजूला आपल्याला दिसेल, अगदी गेटपासून 2-3 मिनटं चालल्यावर तुम्हाला महाद्वार दिसेल. संत तुकाराम महाराज संस्थानतर्फे बनवलेलं महाद्वार, जिथे शिळा मंदिर आहे आणि अनेक छोटी छोटी मंदिर आहेत ज्याचं आपण आता दर्शन करणार आहोत. तर चला जाऊया महाद्वाराच्या आतमध्ये आणि तुकाराम शिळा मंदिरासोबत अनेक दर्शन करूया. गेट ते महाद्वाराचं अंतर खूपच कमी आहे, तुम्ही पाहू शकता. तर सर्वप्रथम आपण नमस्कार करून तुकाराम महाराजांचं जय जय राम कृष्ण हरी म्हणत आतमध्ये प्रवेश करूया.
तर इकडचं बांधकाम खूपच सुंदर सुबक बनवलेलं आहे, खूपच मेहनत घेतलेली आहे. इकडची स्वच्छताही खूपच सुंदर आहे. तर सर्वप्रथम आपल्याला प्रदक्षिणा टाईपमध्ये बनवलेलं आहे, एक गोल चक्कर मारायचे थोडक्यात आपल्याला. आणि सर्वप्रथम आपल्याला गणेशांचं दर्शन तर झालेलंच आहे. हे आहे दीपमाळ आणि त्याच्या शेजारी आपल्याला मारुतीरायांचं दर्शन होतं. पण मारुतीरायांच्या दर्शनाआधी तुम्ही बघसाल तर किती सुंदर आणि सुबक मंदिर बनवलेलं आहे. डिटेलिंग तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे, अगदी बघण्याजोगं आहे. कॅमेरा जस्टिस करणार नाही. तर मारुतीरायांचं दर्शन सगळ्यात पहिलं आपल्याला होतं, जे दीपमाळेच्या बाजूलाच आहे. आणि दर्शनाचा जाण्याचा मार्ग असं सरळ सरळ दिलेला आहे. आणि जाता जाताच आपल्याला भजनी मंडप लागतो, पण हे शेवटी. पण आपल्याला ह्या दर्शनाने जायचे. ते तुकारामांचे अभंग म्हणत लोक बसले होते. सर्वप्रथम आपल्याला स्वयंभू विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन होतलं आणि तिथल्याच तुम्ही गाभाऱ्याचं दर्शन करू शकता. अगदी प्रसन्न वातावरण, लोक नसल्यामुळे खूपच छान दर्शन झालं. आम्ही अराउंड 2:30च्या दरम्यान तिकडे होतो. तर त्याच्याच बाजूला तुम्ही प्रदक्षिणा करता करता राम लक्ष्मण सीताचं दर्शन होतं. तिथल्याही गाभाऱ्याचं तुम्ही दर्शन करून घ्या, की सुंदर बनवलं आहे. आणि बाहेरच तिथे प्रदक्षिणा करता करता आम्हाला दिसले की तिथे जेवणाची सोय आहे. काय काय मंदिर आहे ते तर आपण बघतोच, हे तुम्ही लिस्टही पाहू शकता. पण इकडेच भंडाराही चालू होता, जेवणाची सोय होती. तर सध्या इकडे चालू होतं डाळ भात. इथे प्लेट्स ठेवल्या होत्या. कोणी ह्या ज्याने भुके लिजलेले असतील, त्यांच्याकडे पैसे वगैरे नसतील, त्यांनी या भंडाऱ्याचा लाभ घ्या. जरी नसेल, तुमच्याकडे सर्वस्व आहे, तर या भंडाऱ्याचा तुम्ही लाभ घ्याच. हा प्रसाद आहे आणि ह्याची चव तुम्ही काय बोलणार, ह्याला आपण थोडी रिव्ह्यू देणार. हा तर परमेश्वराचा प्रसाद आहे. तर तुम्ही तिथे खा. इथेच जवळपास तुम्हाला बाजूलाच प्लेट तुम्हाला स्वतः धुवायची आहेत आणि जागेवर जाऊन ठेवायचे आहेत, हे लक्षात ठेवा. नाही खाल आणि तसंच ठेवाल, असं करू नका. तर हे मंदिर तुम्ही पाहू शकता. मी पुन्हा म्हणेन की कॅमेरा जस्टिस करणार नाही, हे एक फक्त मोटिवेशन आहे. तुम्ही तिथं जा आणि दर्शन घ्या. तुम्ही पाहू शकता, जर तुम्ही ऐन वेळेला गेलात तर काही गर्दी सापडणार नाही. सुंदर प्रकारे अगदी शांतपणे 5 मिनिटात सर्व पूर्ण काही दर्शन तुम्हाला करून होईल. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल एंड टू एंड तर मी ऑलरेडी बनवला आहे, पण त्यातला हा छोटासा भाग आहे. तर आपण येऊन पोचलो आहोत तुकाराम महाराजांचं शिळा मंदिर. शिळा म्हणजे दगड. हा तोच दगड आहे जिथे तुकाराम महाराजांनी 13 दिवस काढले होते वाट बघत, जेव्हा त्यांचे अभंग गाथा पाण्यात बुडवली गेली होती. आणि ती शिळा जी आनंद डोहातली आहे त्याचंच दर्शन आपण इकडे करू शकतो. शिळा म्हणजे दगड, ठीक आहे. तर त्याच्या आसपास तुम्ही बघू शकता खूप सुंदर सुंदर स्कल्पचर आहेत, मूर्त्या आहेत, बहिणाबाईंची मूर्ती आहे. त्याच्याच बाजूला तुम्ही समोर पाहू शकता ती आहे पगडी. माझ्या उजव्या बाजूला तर ही आहे जगातील सगळ्यात मोठी तुकाराम महाराजांची पगडी असं तिकडे मेन्शन केलेलं होतं.
आणि इथली ती सुंदर दीपमाळेचं दर्शन करायला तुम्ही विसरू नका. आता आपली प्रदक्षिणा ऑलमोस्ट संपलेली आहे. तर शेवटी आपल्याला गरुड राजांचं दर्शन होतं, जे सभा मंडप आहे किंवा भजनी मंडपही असं म्हणू शकतो. तिथलं तुम्ही दर्शन करायला विसरू नका, कारण की तिथे तुकारामांची पालखी आहे. हीच ती पालखी आहे जी पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला जाते. आणि मोठ्या पगडीच्या बाजूलाच हे मंदिर बघायचं राहूनच गेलं, जिथे हस्तलिखित तुकारामांचं अक्षर आहे, जिथे तुम्ही अभंग लिहिलेले पाहू शकता. आणि मग तुम्ही महाद्वारातून बाहेर येऊन समोरच उजव्या बाजूला तुकाराम महाराजांच्या जन्मस्थान, ज्याचा मी ऑलरेडी एक व्हिडिओ पाहिलेला आहे, हा आहे महाद्वार. आणि इथून अवघ्या हाकेच्या अंतरावरच तुम्हाला ते मंदिर या जन्मस्थान दिसेल. तर देहूचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर मी ऑलमोस्ट 30 मिनिटाच्या वरती हा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याचं तुम्ही बघून घ्या. जय जय रामकृष्ण हरी.